नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे पुन्हा एकदा. तर आजचा विषय आहे की नवीन amba lagwad ज्यांनी केलेली आहे त्यांच्यासाठी. तर मित्रांनो हे पहा, आता नवीन आंब्याच्या झाडाची लागवड केलेली आहे, छानपैकी पालवी फुटत आहे. तुमच्या पण शेतामध्ये अशी पालवी एकदम बहारात आली असेल, काही जागेवर कोंब येत असतील. तर असं सगळं चालू असताना तुम्हाला काही ठिकाणी असं पाहायला भेटलं असेल की आंब्याच्या पानावर असे बारीक बारीक फोड आलेले आहेत किंवा आंब्याचे पानं सुकलेले आहेत किंवा वाकडे तिकडे झालेले आहेत, अर्धे खाल्लेले आहेत किंवा तुमच्या ज्या फांद्या कवळ्या आहेत त्याला छिद्र पडलेले आहेत, त्याला बोळ पडलेले आहेत आणि त्या फांद्या सुकलेल्या आहेत पूर्णपणे. ज्यांनी ज्यांनी हे पाहिले त्यांच्यासाठी हा सल्ला की आता हे बघा, हे समोरचं जे आहे ते माझ्या इथं पण हे असंच झालं होतं, पण लवकरात लवकर सावधानता म्हणतात ना, तसंच मी पण लवकरात लवकर ह्याचा इलाज केला आणि आत्ता पाहिलं असेल तुम्ही नवीन जे पालवी आहे त्याच्या बिलकुल रोग काहीही नाही. तर ह्याच्यासाठी काय काय काळजी घ्यायची त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर आपण घरगुती उपाय पण सांगणार आहेत आणि रासायनिक उपाय पण सांगणार आहेत आणि हे कशामुळे होतं ते पण सांगणार आहेत. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. तर मित्रांनो, जे पहिल्यांदा जे दाखवलं तुम्हाला की काय आंब्याच्या पानावर काय होतं, कोवळी पालवी फुटली की जूनमध्ये किंवा जुलैमध्ये, तर हे असे पण छिद्र पडतात, जे नवीन काड्या आहेत तर असे छिद्र पडतात. तर हे कशाचा प्रादुर्भाव आहे, तर ह्या रोगाला म्हणतात डायबॅक. तर ह्याच्यामध्ये काय होतं, अशी कीड येते आणि त्याच्यात जे पांढऱ्या रंगाची अळी असते ती आपल्या ह्याच्यावर नवीन पालवीवर जगते आणि आतमध्ये हे असे बोळ पाडते आणि आतमध्ये घुसते. तर ह्याला उपाय काय मित्रांनो, तर तुम्हाला जिथपर्यंत हे प्रादुर्भाव झालेला आहे तिथपर्यंतची फांदी कट करा, तुम्ही व्यवस्थित कट करायची, जवळपास 3 इंचापर्यंत कट करायची आणि त्यानंतर ऑक्सिक्लोराईडची एक फवारणी द्यायची. तर हा झाला उपाय की हे जी असे छिद्र पडलेले किंवा तुमचे आळ्याचा प्रादुर्भाव असेल तर, पण हे कट करणं आवश्यक आहे मित्रांनो. तर दुसरं काय होतं की मीज माशीचा पण प्रादुर्भाव दिसून येतो. आता बघा, हे असं कवळी एकदम पालवी असते आणि त्याच वेळेस मीज माशी पालवीच्या दांड्यावर किंवा पानाच्या देठावर आणि मोहराच्या वेळेस पण हे मीज माशीचा प्रादुर्भाव चालून येतो आपल्या इथे. तर त्यासाठी काय होतं, ही पण पांढरी पिवळसर अळी असते, ती ह्याच्यावरच उपजीविका करते नवीन पालवीवर. परिणामी त्या ठिकाणी काय होतात, गाठी येतात पालवीला काही ठिकाणी आणि आंब्याचे जे असे पान आहेत त्याच्यावर पण गाठी येतात. बघा, तुम्ही पाहिलंच असेल, आंब्यावर जे लक्ष देतात त्यांना दिसून येतं.
तर त्यासाठी काय करायचं मी सांगतो. डायमेथॉइट आता इथे मी देत आहे हे लिहून काय काय फवारण्या करायच्या. तर हे 10 मिली 10 लिटरला टाकायचं आणि मेनिट्रोथिऑन हे एक 10 मिली 10 लिटर असं फवारायचं. तर ह्या अळीचं काय असतं, आता अळीचा प्रादुर्भाव कमी होईल आणि त्यानंतर आपल्याला वाटेल की अळी कायमस्वरूपी गेली. तर ही अळी काय करते की ज्यावेळेस आपण फवारणी करतो त्याच्या आधी काय अळ्या जमिनीमध्ये जाऊन बसतात खाली, म्हणजे त्या कोश अवस्थेत जातात. तर जमिनीमध्ये जाऊन त्या कोश करून तिथेच राहतात. मग त्यासाठी काय करायचं, आजूबाजूचं आळं चांगलं खांदून घ्यायचं, आळे व्यवस्थित स्वच्छ असावेत आंब्याची, आणि त्याच्यामध्ये काय करायचं, पॅराथिऑनची बुकटी मिसळायची, मिथिल पॅराथिऑनची बुकटी मिसळायची, मी लिहून देतो. तर नवीन पालवीचं कशा प्रकारे संरक्षण करायचं, तर हे झालं रासायनिक. तर तुम्ही घरगुती पद्धतीने कसं करू शकता. तर असं काय दिसला आपल्या आंब्यावर तर काय करायचं, लसूण आणि मिरची ह्याचं मिश्रण तयार करायचं आणि आंब्यावर ते फवारायचं. कधी ज्यावेळेस असं जून आणि जुलैमध्ये ज्यावेळेस नवीन पालवी आपल्या आंब्याला दिसते किंवा काही वेळेस हे अशा आळ्या वगैरे प्रादुर्भाव दिसून येतो, त्यावेळेस लसूण आणि मिरची, जी लाल मिरची असते तिखट, त्याचं मिश्रण करून घरगुती आपण उपाय करू शकतात. ह्याचा फवारा दिला तर आपल्या जे आंब्यावरच्या अशा आळ्या वगैरे किंवा नवीन रोग आहेत तर ते येणार नाहीत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.